नमस्कार माय युट्यूब फॅमिली. तर शेलू वांगणी नको, मुंबईतच घरे द्या. नऊ जुलैला गिरणी कामगार विधान भवनावर धडकणार. चौदा कामगार संघटना या एकत्र सहभागी होणार आहेत. तर काय आहे अपडेट, चला पाहूया सविस्तर माहिती. गिरणी कामगारांना मुंबईतच हक्काचे घर मिळाले पाहिजे या प्रमुख मागणीसाठी गिरणी कामगार आणि त्यांचे वारस येत्या नऊ जुलै रोजी भायखळा येथील वीरमाता जिजाबाई भोसले उद्यान ते विधान भवन या दरम्यान लाँग मार्च काढणार आहेत. गिरणी कामगारांच्या प्रश्नावरील सरकारचा जो वेळकाढूपणा आहे, त्या वेळकाढूपणामुळे कामगार आणि वारसांमध्ये संतापाचे वातावरण आहे. या पार्श्वभूमीवर पावसाळी अधिवेशनात म्हणजेच नऊ जुलै रोजी लाँग मार्च काढण्याचा निर्णय घेतला आहे. गिरणी कामगार संयुक्त लढा समितीच्या वतीने आयोजित संयुक्त पत्रकार परिषदेत राष्ट्रीय मिल मजदूर संघाचे अध्यक्ष, शिवसेना उपनेते आमदार सचिन अहिर यांनी या आंदोलनाची घोषणा केली. गिरणी कामगारांना हक्काचे घर मिळवून देण्यासाठी अनेक कामगार संघटना स्वतंत्रपणे लढत होत्या, परंतु गिरणी कामगारांच्या घरांच्या प्रश्नावर लढा परिणामकारक ठरावा यासाठी चौदा कामगार संघटनांची गिरणी कामगार संयुक्त लढा समिती गठीत करण्यात आली आहे, असे सचिन अहिर यावेळी म्हणाले. यावेळी राष्ट्रीय मिल मजदूर संघ, सर्व श्रमिक संघटना, गिरणी कामगार सेना, हेमंत धागा जनकल्याण फाउंडेशन, संयुक्त मराठी मुंबई चळवळ, एन टी सी कामगार असोसिएशन, गिरणी कामगार वारस संघर्ष सेवा समिती, गिरणी कामगार सभा, मुंबई गिरणी कामगार युनियन, सातारा जिल्हा कामगार समिती, गिरणी कामगार रोजगार आणि निवारा कल्याण सेवाभावी संस्था, तसेच कोन पनवेल गिरणी कामगार संकुल एकता समिती आणि जर्नालिस्ट युनियन ऑफ महाराष्ट्र या चौदा कामगार संघटनांचे नेते उपस्थित होते. गिरणी कामगार संयुक्त लढा समितीच्या वतीने आमदार सचिन अहिर यांच्या नेतृत्वाखाली रविवारी विधानभवनात आमदारांची भेट घेतली. यावेळी शिवसेना नेते युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे, विधान परिषद विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, शिवसेना नेते आमदार ॲडव्होकेट अनिल परब, काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार, आमदार जितेंद्र आव्हाड, शशिकांत शिंदे आदींची भेट घेऊन त्यांना नऊ जुलैच्या आंदोलनाला भेट देण्याचे आमंत्रण देण्यात आले. सर्वच मान्यवरांनी आंदोलन यशस्वी करण्याचे आश्वासन दिले. तर नऊ जुलै रोजी गिरणी कामगार हे विधान भवनावर मोर्चा काढणार आहेत, तर त्याबद्दलच ही अपडेट होती. तर गिरणी कामगारांबद्दल हीच अपडेट मला आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.